बुधवार रोजी छत्रपती संभाजीनगर येथील प्रादेशिक उपसंचालक इतर मागास बहुजन कल्याण विभागासमोर चापानेर प्राथमिक आश्रमशाळा येथील अन्यायग्रस्त शिक्षक व कर्मचारी यांनी विविध मागण्यांसाठी आमरण उपोषणाला सकाळी 10 वाजता सुरुवात केली होती. यानंतर प्रशासनाने लेखी दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले आहे.
काय सांगाल, काय उपोषणाची वेळ आली, काय मुख्य मागणी नेमकं?
आज सर्वात महत्त्वाची मुख्य मागणी म्हणजेच रविसूत व्यायाम व शिक्षण प्रबोधन संस्था छत्रपती संभाजीनगर संचलित आश्रमशाळा चापानेर ही गेल्या 40 वर्षापासून विविध अशा म्हणजे गोरगरिबांच्या मुलांना ज्ञानदानाचं काम करते आणि मोठ्या कष्टाने ही संस्था अल्पसंख्याक संस्था आहे आणि या संस्थेमध्ये खूप सुंदर असं शिक्षण दिलं जातं. परंतु काही जे शिक्षक आहेत यामध्ये सूर्यवंशी, कदम, सहाने, राठोड आणि कावले, पोळ, मोहक हे जे शिक्षक आहेत ही गटबाजी करून शिक्षक काय म्हणजे न शिकवता गैरहजर राहतात आणि गैरहजर राहून गावकऱ्यांच्या म्हणजे राजकारण तिथे करतात. राजकारण म्हणजे संस्था म्हणते की राजकारण सोडून द्या आणि विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करा, परंतु हे जे उपोषणाला बसलेले लोक आहेत हे प्रामाणिकपणे काम करतात आणि त्या प्रामाणिकपणे काम चालू असताना सुद्धा की या सुविधा नाहीत त्या सुविधा नाहीत म्हणून ते संस्थेला वेठीस धरतात, संस्थेला बदनाम करतात आणि संस्थेने मग त्या सगळ्या गोष्टी हे करण्यासाठी म्हणजे काही 2-4-8 दिवसापूर्वीच स्थलांतर केली ती शाळा बाजूलाच आणि चांगल्या पद्धतीची भव्य दिव्य इमारत, क्रीडांगण आणि सर्व सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत, सर्व सोयी तिथे आहेत. आणि तरी सुद्धा या ज्या म्हणजे या शिक्षकांचे जे उपोषणाला बसलेले शिक्षक आहेत यांचे 3 महिन्यापासून वेतन बंद आहेत आणि 3 महिने जे शिक्षक या विरोधात आहेत हे खूप म्हणजे शक्तिशाली आहेत, त्यांच्याकडे खूप पैसा आहे आणि त्यांना गरज नाही नोकऱ्यांची आणि म्हणून ही संस्था कशी बंद पडेल, कशी बदनाम होईल यासाठी ते प्रयत्न करत आहे. आणि म्हणूनच या सर्व शिक्षकांच्या पाठीशी अल्पसंख्याक संस्था महासंघ, भारतीय दलित पॅंथर, प्रहार संघटना आणि मुख्याध्यापक संघटना ह्या पूर्णपणे पूर्ण ताकदीनिशी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहेत.
विषय असा आहे कारण की की जे शिक्षक जे आहेत एक वरिष्ठांवर कारवाईची तुम्ही काही मागणी केली का? या निवेदन वगैरे दिले होतं का तुम्ही?
यापूर्वी संघटनेच्या वतीने अल्पसंख्याक संस्था महासंघ आहे, मुख्याध्यापक संघटना आहे, प्रहार संघटना आहे, भारतीय दलित पॅंथर संघटना आहे, यांच्या वतीने या कार्यालयाला, वरिष्ठ कार्यालयाला सांगितलं की या शिक्षकावर तात्काळ कारवाई करा. परंतु प्रशासनानं चौकशी समिती नेमली आणि चौकशी समिती नेमून संस्थेचं म्हणणं मांडलेलं नाही आणि एकच म्हणजे शिफारस करण्याचा प्रयत्न केला की इथं प्रशासक हे करावा. परंतु आमचं असं म्हणणं होतं की जे शिक्षक तक्रार करतात, खोटे नाटे तक्रारी करतात, त्यांच्यावर सर्वात पहिली कारवाई व्हावी, त्यांना निलंबित करावं आणि त्यांनी ज्या काही खोट्या बनावट सह्या करून बिलं दाखल केलेले आहेत त्यांच्यावर पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा त्या संस्थेने गुन्हा दाखल केलेला आहे, तक्रार केलेली आहे, तर त्यांचं सुद्धा हे झालं पाहिजे.
गुन्हे दाखल करावं.
आंदोलनाचा पुढचा टप्पा काय असणार?
सर्वात महत्त्वाचं की जर या शिक्षकांचे पगार तात्काळ मंजूर झाले नाही तर या कार्यालयाला सर्व म्हणजे काम बंद आंदोलन केलं जाईल, यांचा रस्ता रोको केला जाईल, धरणे दिले जातील, तो जन आंदोलन उभं राहील.
आपलं नाव?
मी प्रकाश सोनवणे, संस्था अल्पसंख्याक संस्था महासंघाचा अध्यक्ष आहे.
चापानेर येथील शिक्षक व कर्मचारी Shrimati More VA, Shrimati Shaikh SI, Shri Sonawane PM, Shri Tribhuvan VS, Shinde AB, वसतिगृह अधीक्षक साबळे CH, स्वयंपाकी जाधव S यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली. परंतु या उपोषणाची प्रादेशिक उपसंचालिका श्री जलील शेख, दत्तात्रय वाघ यांनी तात्काळ दखल घेऊन सदरील कर्मचाऱ्यांच्या मागण्या सोडवण्याच्या बाबतीत अल्पसंख्याक संचालक महासंघ अध्यक्ष श्री प्रकाश सोनवणे, भारतीय दलित पॅन्थर प्रदेश अध्यक्ष श्री लक्ष्मण भूतकर, दशरथ कांबळे तसेच प्रहार शिक्षक संघटनेचे मराठवाडा विभाग अध्यक्ष विजय धनेश्वर या संघटनेच्या शिष्टमंडळासोबत सखोल अशी चर्चा करून लेखी आदेश सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण विभाग छत्रपती संभाजीनगर यांना दिले आहे. तसेच शाळा स्थलांतर हा विषय संस्था आणि शासनाचा असल्याने यामध्ये शिक्षक व कर्मचारी यांनी हस्तक्षेप करू नये असे सुद्धा आदेशात नमूद केले आहे. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.